बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. एक महत्त्वाची बातमी, आज मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकांसाठी मतदान पार पडणार आहे. सिनेट निवडणुका चोवीस सप्टेंबरलाच व्हाव्यात असे आदेश हायकोर्टानं दिले होते. त्यानुसार आज मतदान प्रक्रिया पार पडेल. दरम्यान हायकोर्टाच्या निर्णयाला आव्हान देणारी याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली आहे. सिनेट निवडणुकीला स्थगिती देण्यासंदर्भात महाराष्ट्र स्टुडंट युनियननं दाखल केलेल्या याचिकेवर आज सुनावणी होणार आहे. मात्र सुनावणी आधीच हायकोर्टाच्या निर्णयानुसार मतदान पार पडेल. निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेला कुठलाही अडथळा येणार नाही असंही स्पष्ट करण्यात आलंय. अधिक माहिती घेऊया, जुई जाधव आमची प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. जुई, बहुप्रतीक्षित अशा निवडणुका अखेर आज पार पडणार आहेत, काय अधिक माहिती?
अगदीच प्रज्ञा, तू योग्य म्हणालीस, बहु प्रतीक्षित अशी ही सिनेटची निवडणूक होती. कारण का गेल्या दोन वर्षांपासून काही ना काही कारण देत राज्य सरकारने ही निवडणूक रद्द केली होती आणि वारंवार मनसे विद्यार्थी सेना असेल किंवा युवा सेना असेल राज्य सरकारवर टीका करत आहेत की ते निवडणुकीला घाबरले, त्यांना माहीत आहे की ते जिंकणार नाहीत, त्यामुळे ते निवडणुका घेत नाहीयेत. अशा टीका करून देखील शेवटच्या क्षणी यावेळी जेव्हा निवडणूक होणार होती तेव्हा देखील राज्य सरकारने निवडणूक होण्याच्या आदल्या रात्री ही निवडणूक रद्द करण्याचा निर्णय घेतला. मात्र युवा सेनेने थेट हायकोर्टात धाव घेतली आणि हायकोर्टाने राज्य सरकारवर ताशेरे ओढत जी सिनेटची निवडणूक ठरली आहे त्याच दिवशी होईल असा निर्णय केला. मात्र नंतर त्यांनी दोन दिवसांची तारीख देखील दिली. आज म्हणजेच चोवीस तारखेला सिनेटच्या निवडणुका पार पडणार आहेत. अत्यंत महत्त्वाच्या निवडणुका आहेत, कारण का प्रतिष्ठेची अशी ही निवडणूक बनलेली आहे. महायुती आणि महाविकास आघाडी असे दोन पक्ष बनल्यानंतर, दोन सत्ताधारी आणि विरोधक बनल्यानंतर ही निवडणूक होत आहे. यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष, त्यानंतरच मनसे आहेत आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षातून देखील उमेदवार उभे आहेत या रिंगणामध्ये. त्यामुळे ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची बनली आहे. नेमक्या कोणाच्या पक्षाचं वर्चस्व हे सिनेटमध्ये दिसून येते याची उत्सुकता आता सगळ्यांना आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मग याच्या विरोधामध्ये आता सर्वोच्च न्यायालयामध्ये देखील धाव घेण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये या संपूर्ण निवडणुकीला स्थगिती देण्याची मागणी स्टुडंट्स फोरमनी केली आहे आणि आज त्याच्यावर सुनावणी देखील होणार आहे. जरी या सुनावणी असली प्रज्ञा तरी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. मात्र कदाचित जी मतमोजणीची प्रक्रिया आहे त्याच्यावरती याचा परिणाम होऊ शकतो, मतमोजणी प्रक्रिया स्थगित केली जाऊ शकते. त्यामुळे आज सर्वोच्च न्यायालय नेमकं काय निकाल देत आहे आणि ज्या प्रकारे उच्च न्यायालयाने निर्णय दिला की ही सिनेटची निवडणूक झाली पाहिजे आणि घ्या, तशाच प्रकारचं वर्डिक्ट, तशाच प्रकारचं निर्णय जर सर्वोच्च न्यायालय देईल तर मात्र राज्य सरकारवर पुन्हा एकदा ताशेरे ओढल्याचे दिसून येतील आणि पुन्हा एकदा ही जी मतमोजणीची प्रक्रिया स्थगित केली जाऊ शकते ती सुरू केली जाईल. मात्र आज सर्वस्व सर्वोच्च न्यायालयामध्ये जो काही निर्णय आहे त्यावरती सगळं अवलंबून आहे.
सकाळी अकरा वाजता स्वतः आदित्य ठाकरे, तेजस ठाकरे आणि रश्मी ठाकरे हे देखील मतदानासाठी येणार आहेत, तर दुसरीकडे अमित ठाकरे देखील मतदान करतील. त्यामुळे जे दिग्गज युवा आहेत राजकारणातले ते ह्या निवडणुकीच्या मैदानात सिनेटच्या उतरले आहेत आणि त्यांची देखील प्रतिष्ठा पणा लागलेली आहे. प्रज्ञा.
नक्कीच, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी जुई.